मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगर यांचं जे आलेलं अपडेट आहे, चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस मूळ कागदपत्र प्रमाणपत्र पडताळणीबाबत हजर राहण्याबाबतचं उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहे. तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगर यांच्या आस्थापनेत सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस एकशे त्र्याहत्तर रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांना मैदानी चाचणी व लेखी परीक्षेमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे शासन निर्णयानुसार प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी उमेदवारांचे मूळ कागदपत्र पडताळणी च्या अधीन राहून W W W Mahapolice dot government dot in तसेच पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G तसेच Maha S R P F Maharashtra S R P F dot government dot in या संकेतस्थळावर या घटकाच्या मुख्य प्रवेशद्वारावर नोटीस बोर्डावरही चिपकवण्यात आलेले आहे. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर मूळ कागदपत्र पडताळणीसाठीचे जे दिनांक असणार आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे, तर वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता तुम्हाला कवायत मैदान राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा भारतीय राष्ट्र भारतीय राष्ट्रीय बल एक छत्रपती संभाजीनगर येथे उपस्थित राहायचं आहे. ई डब्ल्यू एस उमेदवार चेस नंबर सहासष्ट पंच्याण्णव गणेश विष्णू दसपुते आपली कागदपत्र पडताळणी तूर्त स्थगित ठेवण्यात आलेली आहे. यांची याची त्यांनी नोंद घ्यायची आहे. स्पेसिफिक टीप देण्यात आलेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर राज्य राखीव पोलीस बल चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं हे अपडेट आहे. राज्य राखीव पोलीस बलांचं छत्रपती संभाजीनगर गट क्रमांक चौदा यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वीस ऑगस्ट दोन हजार चो चोवीस रोजी होणार आहे. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. धन्यवाद.